हा रंग मराठी मातीचा, ओ हा रंग मराठी मातीचा, मर्द जातीचा, रूढी रीतीचा, नाना रीतीचा.
स्वागत करूया. मराठी राजभाषा दिन हा आरंभ करूया. मराठी राजभाषा दिन हा आरंभ करूया.
एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, ऐकतो मराठी. ज्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी.
नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन व सर्व माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मी कुमारी पारुल निलेश चौधरी आज मराठी राजभाषा दिनानिमित्त वक्तृत्व सादर करत आहे. आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय उत्साहात मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचा जन्मदिवस होय. कुसुमाग्रज यांना मराठी साहित्य क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात जन्मदिन म्हणून त्यांचा मराठी राजभाषा राजभाषा दिन साजरा केला जातो. अशा या भारतीय मराठी पुरस्काराने सन्मानित महान साहित्यिकाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मराठी भाषा ही भारतातील एक महत्त्वाची व समृद्ध भाषा आहे. तिचा इतिहास सुमारे एक हजार वर्ष जुना असून इसवी सन नवव्या शतकात मराठी भाषा भरभराटीस आली. प्रतिष्ठान नगरी म्हणजे आजचे पैठण तेथील सातवाहन यांनी मराठी भाषेला सर्वप्रथम राजभाषेचा दर्जा दिला. तर आज मराठी भाषा ही केवळ राजभाषाच नव्हे तर अभिजात भाषा म्हणून ओळखली जाते. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा, माझी मराठी भाषा. नव्या पिढीने मराठीचा अभिमान बाळगला पाहिजे व तसेच प्रत्येकाने मराठीच्या जतनासाठी व प्रचारासाठी योगदान दिले पाहिजे. फक्त आज म्हणजे एक दिवसच नव्हे तर दररोज आपल्या मायबोली मराठीचा आपण सन्मान करायलाच हवा. शेवटी इतकेच बोलू इच्छिते की माझ्या मराठी भाषेचा लावाला लटास टिळा, माझ्या मराठी भाषेचा लावाला लटास टिळा, तिच्या संगी जागतील माय देशातील शिळा, माय देशातील शिळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नमन माय मराठीला, माझं नमन माय मराठीला, आपल्या बोलीला आणि तो तिला जीव तिचा. असे ही रत्न हिऱ्याची खाण, कलेची असे हिला बहुजा, असे हिला गुणीजनाची वाण. करूया चला हिचा बहुमान जी जी जी. करूया चला हिचा बहुमान जी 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 जी.
आला आहे. मराठी भाषेतील समृद्ध ग्रंथ व साहित्य परंपरा आहे. कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी ती भाषा खूप प्राचीन असावी लागते. आज मराठी दिनाच्या निमित्ताने मराठी भाषेतील समृद्ध साहित्य स्मरण करूया पोवाड्याच्या माध्यमात.
करू नमन प्रथम सरस्वतीला, करू नमन प्रथम सरस्वतीला, जिच्या आशीर्वादाने प्रकटली शब्दसृष्टी व शब्दसृष्टी. अनधन्य झाली मराठी अभिजात हो जी.
अनधन्य झाली मराठी अभिजात हो जी. अनधन्य झाली मराठी अभिजात हो जी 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 जी. अभिजात हो जी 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 जी.
मराठी काव्याचे अमृत शिंपडले ते कवी केशवसुत कोल्हटकर, मंगेश पाडगावकर अशा नामवंत कवींनी मराठीच्या अनंत नभात काव्यरूपी इंद्रधनुष्य उतरले. पोवाडा तर मराठी पारंपरिक गाथा गीत आहे.
दुमदुमली तुतारी
केशवसुतांची,
बहु असत सुंदर महाराष्ट्र गीत,
थोरले केशरांचे,
अवतारली पृथ्वी प्रेम कवी
कुसुमाग्रजांचे.
दुमदुमच्या शिवबांचा पोवाडा सह्याद्री खोऱ्यात, सह्याद्री खोऱ्यात. अनधन्य झाली मराठी अभिजात हो जी.
अनधन्य झाली मराठी अभिजात हो जी. अनधन्य झाली मराठी अभिजात हो जी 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 जी.
सादर करीत आहोत. तुम्हाला सुद्धा आमचं मागे म्हणायचं आहे. मराठी ज्ञानाचा सागर, करू मराठीचा जागर.
परदेशात वाजते मराठीचे चौघडे, मराठीची विश्व वसे जागती चोहीकडे.
समजू मराठी, फुलू मराठी,
फक्त बोलू मराठी.
आन बान शान, मराठी आपला पंचप्राण. मराठीचा धरा कास, सर्वांचा होईल विकास.
आपली शान मराठी, आपला मान मराठी. मराठी भाषा गोड, वाढवी शिक्षणाची ओढ. मराठी ज्ञानाचा कल्पतरू, मराठीचा हात धरू. मराठी भाषा सक्षम, करते संस्कृतीचे रक्षण. मराठी आमचा अभिमान, मराठी आमचा स्वाभिमान.
धन्यवाद.
जगात देव मराठी भाषेला, देव मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला, देव मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला. पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला, पाठव मराठी शाळेत तुझ्या लेकान लेकीला. स्थान मानाचं जगात देव मराठी भाषेला, स्थान मानाचं जगात देव मराठी भाषेला.